कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतं देवी पतिं मे कुरु ते नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे नवरात्रातील सातवी माळ. आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आज कात्यायनी देवीची आपल्याला पूजा करायची आहे. तर नवरात्रातील ही सातवी माळ, या सातव्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, माळ कोणती घालावी, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, देवीच्या रूपाची माहिती काय, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ओम देवी कात्यायनाय नमः. नवरा नवरात्रातील ही सातवी माळ सातवी माळ ही देवी कात्यायनी देवीला समर्पित आहे. कात्यायनी देवी ही आदिशक्तीचे, दुर्गा मातेचे महाशक्तिशाली रूप आहे, जी नवदुर्गांपैकी सहावी आहे. ऋषी कात्यायनांच्या कडक तपश्चर्येवर प्रसन्न होऊन आदिशक्तीने त्यांच्या कन्यारूपात जन्म घेतला. त्यामुळे तिला कात्यायनी असे नाव मिळाले. देवीचं वाहन सिंह असून तिला चार हात आहेत. देवीच्या हातात विविध शस्त्रे आहेत. सातव्या माळेचा शुभ रंग आहे नारंगी. आज देवीला सातवी माळ म्हणजेच कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. देवीला नैवेद्यामध्ये मध अर्पण करावा. देवीला मध अतिशय प्रिय आहे. महिषासुराचा वध करून देवीने पृथ्वीचे रक्षण केले. देवी कात्यायनी ही शक्तीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. या देवीची पूजा केल्याने जीवनातील अडथळे, भीती, क्रोध आणि सर्व प्रकारची दुःखे दूर होतात. द्वापार युगात गोकुळ वृंदावनातील गोपींनी श्रीकृष्णाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी या देवीची पूजा केली होती. त्यामुळे अविवाहित अविवाहित व्यक्ती इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी त्यांची पूजा करत असतो. कात्यायनी देवीची पूजा केल्याने अंतर्ज्ञान, अंतर्दृष्टी आणि ज्ञानाचे केंद्र असलेला अजनाचक्र म्हणजेच तृतीय नेत्र चक्र सक्रिय होतो. त्यामुळे भक्तांना जीवनातील भ्रमांच्या पलीकडे पाहण्यास मदत होते. माता दुर्गेने कात्यायनी हा अवतार का घेतला हे थोडक्यात जाणून घेऊयात. ऋषी कात्यायनांनी देवी दुर्गेची कठोर तपश्चर्या करून देवीला प्रसन्न करून घेतले. देवीने त्यांना मी कन्या म्हणून तुमच्या घरी जन्म घेईन असा आशीर्वाद दिला. त्यानंतर देवी दुर्गेने कात्यायन ऋषींच्या घरी कन्या रूपात जन्म घेतला आणि त्यानंतर देवी दुर्गेचे कात्यायनी असे नाव पडले.
आज सातवी माळ असल्यामुळे आजच्या आजचा म्हणजेच आजच्या म्हणजेच सातव्या माळेला देवीची ओटी देखील भरली जाते. ओटीमध्ये सोळा शृंगार देखील अर्पण करावेत आणि देवीची यथोचित यथासांग पूजा करायची आहे. ओम देवे माता कात्यायनाय नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तसेच आपल्याला आज कुलदेवीचा मंत्रजागर देखील करायचा आहे. आपली कुलदेवी कोणती आहे ते माहीत असणं आपल्याला फारच गरजेचं आहे. आपल्या कुलदेवीचा मंत्र जागर करणे आपल्याला तितकेच महत्त्वाचे आहे. नवरात्रीमध्येच काय, पण आपण वर्षभरात रोजच आपल्या कुलदेवतेचा मंत्रजागर करणे आवश्यक आहे. आपण जसं जेवण करायचं विसरत नाही, त्याचप्रमाणे देवींचा मंत्रजागर करणंही विसरायचं नाही. अशीच माहिती तुम्हाला रोज हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या दिवशी कोणती माळ, कोणता नैवेद्य, देवीचं स्वरूप कोणतं, देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा हे नवनवीन व्हिडिओमधून माहीत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजची माहिती कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंटमध्ये ओम देवे मा कात्यायनाय नमः आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। नारायणी नमोऽस्तु ते, नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।